बारकाईनं तुम्ही ते ऑब्झर्व करा. नऊवारी साडी, किमान 50 किलोचा पाईप गाडीवर सांभाळत, डोक्यावरचा पदर न पडू देता आपल्या शेतकरी पतीला साथ देणारी स्त्री पाहिलं की असं वाटतं, शक्ती स्वरूपाचं दर्शन केवळ मंदिराचंच होतं असं नाही. गाडीवर हवेच्या विरोधात वजन पेलणं सोपं नसतं. ज्यांनी हे काम केलं असेल त्यांना याची पूर्ण कल्पना आहे. अशा स्थितीमध्ये देखील तिला पदर पडू द्यायचा नाही. तिने जपलेल्या संस्कृतीच्या मान्यता तिला अशक्य कार्य करतानाही जपायच्या आहे. संसार सांभाळते, पतीला साथ देते आणि संस्कृतीही सांभाळते. या शक्ती स्वरूपासमोर खरंच वाटतं आपण सर्वजण जरूर नतमस्तक होऊया.